छावण्यांमध्ये जनावरांसाठी आवश्यक त्या सोयी सुविधा उपलब्ध करण्यास हलगर्जीपणा करणाऱ्या नगर तालुक्यातील 9 संस्थांना जिल्हाधिकारी राहुल द्विवेदी यांनी आर्थिक दणका दिला. या सर्व संस्थांना 6,82,340 रुपये इतका दंड आकारण्यात आला. यामध्ये नगर कृषी उत्पन्न बाजार समिती, तालुका खरेदी विक्री संघ, सहकारी आदी सहकारी संस्थांचा समावेश आहे. आज मितीला 350 छावण्यांमध्ये एकूण 2,14,100 जनावरं दाखल आहेत. जनावरांसाठी दिवसाआड पशुखाद्य देणं, शासनानं ठरवून दिलेल्या मापाचा चारा उपलब्ध करणं, छावणीत सीसीटीव्ही कॅमेरा उपलब्ध करणं अशा अनेक सोयी सुविधा उपलब्ध करण्याचे निर्देश जिल्हा प्रशासनानं दिले होते. भरारी पथकांनी या छावण्यांची पाहणी केली. यामध्ये गुंडेगाव इथल्या 2, चिचोंडी पाटील, पिंपळगाव माळवी, बाबुर्डी बेंद, राळेगण म्हसोबा, देऊळगाव सिद्धी, खडकी, डोंगरगण वाळकी या गावातील प्रत्येक 10 छावण्यांमध्ये या सुविधांचा अभाव असल्याचं आढळून आलं. पिंपळगाव माळवी इथल्या छावणीला 62,000, डोंगरगण इथल्या छावणीला 84,000 असा दंड ठोठवण्यात आलाय. अशा पद्धतीनं बाकीच्या संस्थांना देखील जिल्हाधिकाऱ्यांनी दंड ठोठावलाय.